आईने चूल पेटवली. आज आम्ही बाहेर स्वयंपाक करतोय.
हा, आम्ही काल चूल घेतली बघा बाजारात, तुम्हाला दाखवली ही चूल. आणि आता या चुलीवरती आज जेवण बनवणार आहे. आज आमचे दोन पाहुणे वाढलेले आहेत, एक आई आणि सकाळी बाबांना आणलं.
आता तुमच्या आईला माहिती आहे, तिला खरं म्हणलं ना हळद कुंकू लावायचं असतं.
हो. जाऊ दे.
बाबा आणि टायगर इकडं बसलाय. टायगर पण बघतोय काय करतायत. काय करतायत टायगर?
हळद कुंकू आहे कुठं इथं आणलंय कोणी? <laughs> मसाला लाव.
काय बनवणार आहे आज चुलीवरती?
आज स्पेशल आहे बाजरीच्या भाकऱ्या आणि चिकन.
वा वा, चिकन.
आणि टायगर पण माझा इथंच बसलाय.
टायगर पण बघतोय काय करतायत या.
हा, टायगर पण म्हणतोय.
आणि इथं लाइटिंगचं काम चाललंय.
लाइटिंगचं काम चाललंय जयंतीसाठी लाइटिंग.
जयंतीसाठी अर्धी लाइटिंग केली, अर्धी करतायत.
अजून बाकी आहे, त्यांचं काम चालू आहे.
सुजल करतोय लाइटिंग. ही केली.
हे धर, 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 धर. सोड, हे सुचतच नाही. मी तोवर कांदा. साक्षी उलट नाही.
सगळ्यांनी कामं वाटून वाटून घेतलीत आज.
तिकडे जायचं नाही, चल. तर पाणी आहे म्हणून मी चप्पल घालायला गेली ना टायगर लगेच मागं मागं नुसतं फिरतो. इथं ओला आहे थोडस. हिने ओला केलं ना. हा, खराटा कुठे आहे? खराटा ओ, खराटा कुठे आहे हो? तिकडे
तिकडे ठेवलंय तो.
पाय ओले होत आहेत. जाऊ दे, हा छोटा खराटा आहे तो बरा आहे. ठेवलाय यांनी, काय माहिती.
तुम क्या कर रहे हो?
कांदा काप.
जाऊ दे, माझी भेंडी लय भारी आहे. हे देखो कालवण, ये देखो चपाती. आणि सगळं चिकन आहे, पाणी मागाशी फेकायला पाहिजे होतं, इथं साठून जातं.
मम्मी आणि दीदी कांदा कापतायत. मेजवानी आहे चिकनचं कालवण. आणि आई भाजते इथे खोबरं.
उजेडातून ये जरा पर्यंत जाई सगळं जळून.
काय टाकलं याच्यात?
त्याच्यात आता लसूण टाकलंय फोडणीला, तेल टाकलंय आणि लसूण टाकलंय. धुवून आणलीस का?
Chicken.
Good girl, good girl.
मी आता फुटतोय बॉम्ब.
आता आमची चूल पेटली चांगली मस्तपैकी. आता पटापट पटापट आम्ही फोडणी देतो त्याच्यामध्ये. अंगा उडायचं. आणि आमच्या बाबांनी मस्त गाणी लावली भोजपुरीची, पिक्चर बघतायत.
टायगर, ए टायगर. टायगरचं लक्ष बाहेर आहे आज. दादा बाहेर गेलाय ना.
बघितलं बघितलं.
बघतोय बघतोय. कालवण झालं.
झालं आता भाकऱ्या, चुलीवरच्या भाकऱ्या.
आणि टायगर पण बसलाय मस्त बघतोय.
टायगर बघतोय माझी मम्मा काय करते, हे काय पेटवलं इथं, हे ना दागुडी. आज शांत बसलाय. 2 दिवस त्यांनी लय त्रास दिला आम्हाला. सारखा दरवाजाजवळ जायचा आणि म्हणायचं चला चला घरी चला, आहे ना, है ना चकुला. बॉल घेऊनच बसलाय जवळ, बॉल काही सोडत नाही.
ओ, तुम्ही काय खाताय? तो बघतोय बघा.
मी चिकन खातोय.
अच्छा.
टेस्ट करतोय, टेस्ट करतोय.
तेच करताय.
छानपैकी झालं, तिखट झालं मस्त पैकी.
झालंय का?
आला टायगर पण.
टायगर पण आला बघ.
टेस्टिंगला.
दे त्याला एक.
खाईल का?
त्याचा आतमध्ये शिजवलंय, त्याचा वेगळा आहे ना, त्याला तिखट नाही देत ना.
दे तिखट, थोडंसं खाऊ दे तिखट.
नको, त्याचा शिजतंय आतमध्ये, त्याला वेगळं आहे.
No no baby. जा तिकडे बस, जा. जा तिकडे बस, जा जा.
असा जाळ लावायला लागतो चांगला, तर भाकऱ्या चांगल्या होतात. चौकडून जाळ चांगला लागला ना की मग भाकऱ्या मस्त होतात. शेरू कुठे गेला माझा शेरू? शेरू कुठे गेलाय? शेरूला थंडी वाजते का गरम होतंय बाबू? गरम होतंय ना? इथं बघा, पाण्याजवळच बसलाय माझा शेरू. आहे ना तागुडी? गरम होतंय तुला? अरे एवढं गार लागतंय, इथं पाण्यातच येऊन बसतोय.
अगं लय गरम आहे. लय बघ नाही, वा, व्हायला लागली. वाफ मारायला लागली, गरम वाफ.
वाफ कुठं मारते, एवढे थंड हवा सुटले, एवढी नदी जवळ आहे, इकडून सगळं घाट जवळ आहे. हा बघा, हा इकडून माळशेज घाट आहे. हा डोंगर आहे ना, या डोंगराच्या मधून रस्ता आलेला आहे माळशेज घाटाचा. आणि इथं ही शेती आहे आणि एवढी हवा येते, कपडे किती हलतायत. तागुडीला गरम होते, गरम होते तागुली. हे फ्रेंड कुठे गेला टायगर तुझा? तो फ्रेंड कुठे गेला रे तागुडी? तुझ्यावर खेळायला नाही आला आज? हे तागुडी, तुझा फ्रेंड कुठे गेला? चकुला, ए चकुला.
त्याला करमत नाही माणसावर, करमत नाही तर त्याला करमत नाही. ते पाय धरून येतो आणि त्या अंगावर उड्या मारतो.
टायगर कोण आला रे? किट्टू आला. ए किट्टू, आता बघा या किट्टूची नाटकं बघा, टायगरच्या अंगावर कसा उड्या मारेल.
अरे मला कुठं त्रास करतोय?
सगळीकडे टायगरची पप्पी घेतली जाते ना. मुंबईला पण आहेत ते दोघं जण फ्रेंड, ते पण टायगरच्या आलेल्या पप्पी. किटूला किटूला बघ टायगर जरा बघ, खेळ बघ त्याच्याकडे जरा बघ, लय याला मस्ती आले.
बघ याच्याकडे जरा. बघ याच्याकडे बघ जरा.
बघ टायगर बघ, ह्याला बघ, ह्याला बघ. का त्याचा पण मुंडकं का, तो पण शहाणा आहे, तो पण बघ. <laughs> दोन पाय डायरेक्ट अंगावर ठेवून किती त्रास देतोय माझ्या टायगरला.
ए गप ना.
ते बघ.
घे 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 आता घे घे.
आख भेजत तिथं काढली पाहिजे.
<laughs> एकच घासात एकच मुंडी डायरेक्ट. टायगर काय करतो, काय करतो?
काय करते त्याला एक शॉट जरा त्याच्या अंगावरतीच बस नुसता.
<laughs>
हा.
तो वैतागल वैतागल आता.
ती तिकडे पण एवढी एवढी पिल्ल आहेत ना बारकली, त्याला सकाळी सोडला का एक इकडं मुका गेली तिकडं मुका गेली तर त्याच्या मागं त्याला लघवीला पण जाऊन देत नाहीत पाच सहा कुत्री.
दात नाही लागले.
हे बघ, कसा पकडलं त्याला आता.
दात.
<laughs> पाडला आता, पाडला. कुस्ती चालली दोघांची कुस्ती आहे. <laughs> टायगर जीत गया, जीत गया.
त्याचं तोंड पूर्ण जायला तोंडात बस.
चल चल हट.
राजस्थानला गेलो होतो. एक उटाच्या गाड्या आहेत ना तिथं, त्या आम्हाला ते पक्का भूक लागली की उठा ना आणि आम्हाला नेतोय आणतोय भाडी म्हणजे तशी आणि गेलो मग पाडायला. उठानी वैतागलेला होता कुठं धरला टाकत तसं
याला मारू टायगर, याला मारू, मारू याला मारू.
गाडी खलास केला त्याला माणसाला.
काठी घे, काठी घे. हम काठी कुठं याला आता ना लय मार खाणारा किट्टू.
ते काय बापाने काय केलं घरात सरण्या बिंगूरला आला आणि
लय वैताग देतो तो, ते बघ ते बघ धरलं त्याचं तोंड.
ही बघ काठी.
त्याला का त्यांना चारायची सवय.
मारू याला, मारू मारू.
ये रे न्याला पाणी पाजायला बादली टाकली मी मांडवा बशी जोरात थांबड्यात घुसला
या, अरे टायगर तुझ्या अंगावर नको. आईला पंखा, पंख्याची हवा का आईला शेपटीची.
उचलून ये टाक्या ते वडवलं लांब पळायला आणि हात तिथंच उभा आणि तो टाकलं
किट्टू पळायला जाऊ दे, जाऊ दे रे, खेळतोय जाऊ दे.
पळाला पळाला, जाऊही देत नाही लोक यावलं तर करतो तो.
परत आलो का माग म्हणजे जनावर राग
किट्टू या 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 या.
हा, मग त्याला त्रास होतो ना, ते बोलत नाही.
त्रास त्याने डिंगूरला नेला त्याला चारायची परत बांधायला धरून घ्यायचं आणि दप्तर न्यायचं चला त्याचं ते म्हणजे डिंगूर येतो तसाच परत मग टाके मागं
एवढा पक्का जानी दुश्मन होता ना आला तेव्हा, तुम्हाला दाखवायला मी विसरली, पण तो त्याला गेटमध्ये पण येऊ देत नव्हता. आणि आता बघा चांगली दोस्ती झाली दोघांची. या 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 किट्टू या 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 या. ए, किट्टू, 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 किट्टू. टायगर चाव त्याला, चाव. तो पण त्याच्या मानेवर दोन पाय ठेवतो डायरेक्ट. अरे टायगर
बघ बरं किती सतत.
त्याचं तंगडं धरून असं वडत नेलं तर यांनी.
पाच पिल्लं झाली त्या मांजरीला.
काय काय?
मांजर घेतली ती म्हणे एका ते वर्षांनी. पाच पिल्लं झाली, बोका होता समोर त्याच जातीचा.
कसला खेळ चाललाय? कुस्ती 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 कुस्ती.
मग तिला त्यांचं हे झालं, तिला पाच पिल्लं झाली.
अरे
हम्म.
त्या तोंड दाबून धरते तर.
एवढी एवढी पिल्लं ती फिरत होती. जो बोका उडाला का ते पिल्लं टाकटाक फोडून मारून टाकलं.
दोघं पण कसे बराबर एकदम.
मोठा कुत्र मोठा रगत आणि काय मोठा
बरोबर.
टायगर, चूल आहे तिकडं, चूल तोडाल माझी.
मग ते ते मला लागतं मोबाईल मधून पण दादा रे असं ते कुठे टाकटाक मारून टाकलं.
हम्म. इंग्लिश मांजर होत ना?
अरे मरल.
पण शहाणी नाही ना ते याच्यासारखी लघवीला आलं ना ते दरवाज्यात जाऊन बसा बाथरूमच्या, ते ठीक करणार.
हुशार आहे.
दरवाजा खोला का जाऊन त्याच्यात लघवी करणार, दादा
ते दोघ जण आहेत ना मुंबईला, ते असं नाही करता याच्या टायगरच्या अंगा उडी नाही मारणार, फक्त टायगरच त्यांचं तोंड धरणार, मुंडकं धरणार.
संडास करणार. लय शहाणी.
पण हा पण शहाणा आहे लय, हा गावचा आहे तो, रानटी जनावर आहे, रानटी जनावर
तिथं बस तिथे हे आपल्याला किती
हिला एक फटका पकडावा.
है ना तो. ए अरे डोळा फोडशील ना टायगरचा.
ते काय आली दरवाजा नुसतं टिप टिप केला तर पहिलं तिच्या डोकं तिला हजर होईल.
काय खेळ चाललाय हा, कसला खेळ आहे तुमचा?
दरवाजाला पाहिजे ना खोला म्हणून लोक
हम्म.
अरे दात लागतील.
काय ते
अगं तो डोळ्यावर नख मारतोय.
हा ना, नको लागल रे किती त्याचा डोळा फोडशील ना म्हणजे ताबडीचा, करशील ना आंधळ.
ते बघ.
मारू याला, मारू याला, मारू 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 टायगर, मारू याला.
काठ्या काठ्या.
पकड याला, पकड पकड पकड. हा आता कसं, आता कसं, आता काय? हा किती ऊत आहे तुला पण. हा वास घे त्याचा. हा ना त्या मोत्यावानी होणारा उंच मोती होत नाही का, तसा उंच ते उंच होते.
आणि एक कुत्रा होता इथं ते पाहिलं नाही गेला
सोड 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 सोड, मार याला, मार मार याला, मार मार, मारू मारू
एवढं लांब होतं म्हातारं झालं.
म्हातारं झालं.
मारू.
ते असं जेवण ताटाचं ते तोंड नाही वाचणार, तिथं जाऊन बसल.
ए बस झालं, चल. हा
जेवण दिलं
अजून चांगला
बस
तो द्या.
होता. काय मोठं होतं,
टायगर नको.
लय लांब होतं कुत्रं होतं,
लय मोठा होता, लांब होता.
लय डेंजर कुत्रं होतं.
ते धावतंय ना कसं पकडाय.
म्हणजे टायगरच्या डोळ्या फरशील ना. ए पकड त्याला, पकड पकड पकड, काठी दे, मार मार याला, मार मार मार, मारू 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 याला, मारू मारू मारू.
गावठी आहेत ना, हरामी आहेत सगळे.
तो बघ ना कसं डोळ्यावरच मारायला बघतोय शाना. अरे घोडाकडे काय.
ए चला आता जाऊ दे.
हे असंच खेळतोय कालपासून, नुसती नख लागतील.
जीव वाईट कुत्रे ना,
ए चल चल, बस झाला खेळ,
आता लागत
बस.
चल बस झाला काय, जाऊ दे त्याला.
बोलायला काय नाही. पकड.
ए चल जा, निघ निघ.
ते शिक्षक आहे ना, ते आपलं वैदवाडी.
आणि याला लय ये, लय मस्ती आहे. निघ, निघ. जाऊ दे, जाऊ दे त्याला, चल.
तरी त्याला आकल.
चल.
हे.
ए, चल.
अरे.
चल निघ, लय खेळला आता, चल. ते बघ, जात पण नाही.
काठी घे, काठी घे.
घेऊया तंगड ओढू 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 ओढू, तंगड ओढू. चल खाली, चल खाली, चल.
ए, नको.
चल चल. चावशील मला. चल, अरे चल. तू पाय, तू जाय, तुझा देव फटका. जाऊ दे त्याला, चल निघ बाहेर. नका बघ किती वाढली.
काढतोच तिथून.
त्या बघ.
त्या इथे कुत्र कोंबडी मारली.
अरे!
धुयानी.
नाही.